आज राहुल गांधी विरोधी पक्ष नेता आहे पण मोदीने त्याला काय करून ठेवलंय वाघाचं मांजर करून ठेवलंय अशी असणारी परिस्थिती आहे उठ बसत बस अशी अवस्था करून ठेवलेली आहे तो, तो, तो तुमचं बघणार की त्याच बघणार मोदीने सरळ सांगितलं तोंड उघडलंस तर तो साला तियार जेलमध्ये टाकेन तो तुमच्यासाठी तियार जेलमध्ये जाईल की बाहेर राहून आपल्या आयुष्य जगत राहील कोणासाठी लढेल तो कुणासाठी लढेल तुमच्यासाठी की त्याच्यासाठी स्वतःच पोरगा पोलीस स्टेशनला घेऊन गेला तर त्या पोलिसाला आपण काय म्हणतो जा घेऊन माझ्या पोराला आपण काय म्हणतो काय म्हणतो आपण त्या पोलिसाला काय म्हणतो काय आपण त्या पोलिसाला घेऊन जा मग काय म्हणतो आपण घे आणि सोड जसं आपण आपल्या पोराचा असताना बाहेर राहिला पाहिजे तसं राहुल गांधीला वाटत नाही का मी बाहेर राहिलो पाहिजे म्हणून तो कशाला तुमच्यासाठी भांडेल तुमचं जाऊ दे काय व्हायचं ते होईल मी आपला असताना माझं आयुष्य बाहेर राहून मना मारतो आणि त्यांनी इथल्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी वाऱ्यावरती सोडल्यात अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती असलं पाहिजे आपली मान दुसऱ्याच्या खांद्यावरती असता कामा म्हणे कधी सुरी फिरवेल हे कळत नाही दोन्ही बाजूने संकट आहे एक व्यवस्थेने दिलेली सुरक्षितता ही काढण्याचा भाग चाललाय आणि दुसरं सत्तेवरती बसलेलं आहे केंद्राच्या आणि राज्याच्या ते असं म्हणत आहे की आम्ही संविधान या देशातलं बदलणार अमेरिकेतून ज्या भारतीयांना अमेरिकेतल्या विमानाने आणलं त्यांचे हातपाय बांधलेचे फोटो आले एवढं मोठं राहण तुम्हाला असणारा मोदीच्या विरोधात पेटवता आलं असत का रे बाबा तू भिकारी आहेस का विमान तुझ्याकडं नाही का तू पाठवायचो तर विमान त्या लोकांना घेऊन यायचं जसं इतर जगातल्या पंतप्रधानांनी केलं राष्ट्राध्यक्षांनी केलं त्याचा निषेध तुम्हाला असताना करता आला असता मोदी असेल ट्रम्पचा मित्र तो त्याचा व्यक्तिगत संबंध आहे पण जे अमेरिकेमध्ये भारतीय होते त्यांना बेड्या घालून आणणं हा त्यांचा अपमान नाही हा प्रश्न विचारायला ज्या काँग्रेसला मतदान दिलं राष्ट्रवादीच्या शरद पवारांना मतदान दिलं त्यांच्या गांडीत दम नाही हे लक्षात घ्या पण